आम्ही इथले भाई म्हणत टोळक्याने सोसायटीत शिरून वाहनांची तोडफोड केली. हवेत कोयते फिरवून कोणी मध्ये आले तर त्यांना जीवे मारू अशी धमकी देण्याचा प्रकार समोर आला. याबाबत लघु बुधनर यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी स्वप्नील शितोळे, सोहम शितोळे, बालाजी मुंडे यांच्यावर गुन्हा दाखल केला. हा प्रकार ससाणेनगरमधील नाईक नवरे सोसायटीत बुधवारी पहाटे दोन वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी संगनमत करून सोसायटीत शिरले. त्यांनी सोसायटीतील काही लोकांच्या वाहनांची तोडफोड करून नुकसान केले. आम्ही इथले भाई असून आमच्या नादाला लागला तर हेच परिणाम भोगावे लागतील असे म्हणून त्यांनी त्यांच्या हातातील तलवारी व लोखंडी धारदार हत्यारे हवेत फिरवून कोणी मध्ये आले तर त्यांना जीवे मारू अशी धमकी देऊन शिवीगाळ करत ते निघून गेले. सहाय्यक पोलीस निरीक्षक तपास करीत आहेत.